नमस्कार मंडळी, कोकणातल्या एकाच सहलीमध्ये आपण किती नवनवीन गोष्टी अनुभवू शकतो याचा प्रत्यय आम्हाला आमच्या ह्या निवती बंदर समुद्रकिनाऱ्याच्या सहलीत आला. ह्या एकाच सहलीत आम्ही एका अस्सल मालवणी कुटुंबासोबत राहिलो, त्यांची संस्कृती आणि खानपान समजून घेतले, समुद्रकिनाऱ्यावरच्या बंदरावरचे एक सुंदर गाव पाहिले, त्याचबरोबर बंदरावर माशांचा होणारा लिलाव पाहिला, खोल समुद्रातली ही जबरदस्त बोट सफर अनुभवली. त्यामुळे आमची ही कोकण सहल खऱ्या अर्थाने अविस्मरणीय ठरली. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या ह्या निवती बंदर समुद्रकिनाऱ्याच्या व्हिडिओला. पहिल्या दिवशी आम्ही पुण्याहून निघून malvan जवळच्या देवबाग या सुंदर गावात मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी मुक्कामासाठी मेढा nivati म्हणजेच निवती बंदर ह्या गावात मुक्कामाला आलो.
देवबागमधून चेकआउट करून जेवण करून साधारण 3 वाजता आम्ही तिथून निघालो आणि 1 तासांचा रस्त्याचा प्रवास करून देवबागच्याच खालच्या वेंगुर्ला तालुक्यातल्या ह्या निवती बंदर ह्या गावात पुढच्या मुक्कामासाठी आलोय. ह्या गावातल्या ओशियन वाईब्स या होमस्टेमध्ये आम्ही रूम बुक केली आहे, त्यामुळे आमचा मुक्काम आता ह्या गावात असणार आहे. इथे या पहिल्या मजल्यावरती ओशियन वाईब्सच्या ह्या अशा 4 रूम्स आहेत आणि आपल्याला ही 3 नंबरची रूम मिळाली आहे. या बघूयात आपली रूम कशी आहे. आतमध्ये आल्यावरच एकदम प्रसन्न वाटतंय. नवीनच रंग दिलेला आहे, सुंदर प्रसन्न असा रंग आहे. डबल बेड आहे, AC आहे आणि प्रशस्त अशी रूम आहे. आणि बेड समोरच असलेल्या या खिडकीतून आपल्याला समोरच हा असा समुद्राचा व्ह्यू पाहायला मिळतो. रूममध्ये सामान ठेवल्या ठेवल्या मस्त गरमागरम चहा आलाय आणि या रूम समोरच्याच वरांड्यामध्ये बसून आम्ही आता हा समोरचा समुद्राचा व्ह्यू निहाळतोय. सुंदर वातावरण आहे, समुद्राची गाज ऐकू येते, पांढऱ्या शुभ्र लाटा दिसतायत आणि समोर ही नारळाची झाडं आहेत. रूममध्ये थोडा आराम करून आम्ही आता बीचच्या दिशेने निघालोय. आता थोड्याच वेळात सूर्यास्त होईल आणि वातावरण एकदम प्रसन्न होऊन जाईल. चला तुम्हाला समुद्रकिनारा दाखवतो.
निवती बंदर हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले समुद्र किनाऱ्यावरचे एक अतिशय सुंदर गाव. एका बाजूला समुद्र तर मागच्या बाजूला ही खाडी आणि मध्ये हा लांब पसरलेला मौशार वाळूचा समुद्र किनारा. किनाऱ्यावरची हिरवीगार झाडं, खाडीजवळच्या बंदरात ओळीने उभ्या असलेल्या होड्या, किनाऱ्याच्या दोन्ही बाजूला डोंगर, ह्यामुळे ह्या गावाला आणि समुद्र किनाऱ्याला एक वेगळेच सौंदर्य प्राप्त झाले आहे.
वा, मस्तच. समुद्र किनाऱ्यावरती आल्यावरच खूप प्रसन्न वाटतंय. पांढरी शुभ्र मऊ वाळू आहे आणि समोर हा हिरवागार डोंगर आहे, त्याच्या पलीकडे सूर्य अस्ताला चाललाय. समोर ह्या अशा बोटी थांबलेल्या आहेत आणि सी आकाराचा हा समुद्र किनारा खूपच सुंदर दिसतोय.
निवती बंदर किनाऱ्यावर आम्ही दुसऱ्यांदा आलो. त्याचे कारण म्हणजे इथली शांतता. इतर प्रसिद्ध किनाऱ्यांसारखी गर्दी इथे नसते. अगदी शांतपणे आपण या समुद्र किनाऱ्याचा आणि या संपूर्ण कोकणी वातावरणाचा आनंद घेऊ शकतो. मुलांनी सुद्धा समुद्र किनाऱ्यावर त्यांचे आवडीचे काम चालू केले. किनाऱ्यावरच्या गावांचे एक वैशिष्ट्य असते. इथल्या मुलांचे रेतीचा किनारा हेच क्रिकेटचे मैदान असते.
ह्या समुद्रकिनाऱ्यावरती आम्हाला एक जाणवले की कोकणातलं एखादं टिपिकल समुद्रकिनाऱ्याचं गाव कसं असावं त्याच्या वाईब्स इथं येत आहेत. म्हणजे या समुद्रामध्ये इथे बोटी थांबलेल्या दिसत आहेत. काही बोटी ह्या मासेमारी करून इकडे बंदरामध्ये येत आहेत. या बाजूला गावातली घरं आहेत आणि समुद्रकिनारा अगदी स्वच्छ आणि फारशी गर्दी नसलेला आहे.
निवती बंदर समुद्रकिनाऱ्याच्या दोन्ही बाजूला मस्त असे डोंगर आहेत आणि मध्ये छान असा सी आकाराचा हा समुद्रकिनारा आहे, जसं की आपला प्रायव्हेट बीचच आहे असं वाटतंय.
आम्ही किनाऱ्यावर पोहोचेपर्यंत सूर्य पलीकडच्या डोंगराआड गेला होता. निवती किनाऱ्याचे लोकेशन असे आहे की त्याच्या पश्चिमेला एक छोटा डोंगर आहे, त्यामुळे इथे आपल्याला सूर्यास्त ह्या डोंगराच्या आड पाहायला मिळतो. अगदी संपूर्ण अंधार पडेपर्यंत आम्ही किनाऱ्यावर होतो. किनाऱ्याच्या दुसऱ्या टोकापर्यंत जाऊन मस्त फेरफटका सुद्धा मारून आलो.
सूर्य जेव्हा अस्ताला जातो तेव्हा तो मुक्त हस्ताने अक्षरशः वेगवेगळ्या रंगांची उधळण करत असतो. तेच चित्र आम्हाला आत्ता या समुद्रकिनारी पाहायला मिळतंय. या बाजूला तुम्ही बघितलं तर वेगवेगळ्या रंगांच्या छटा आपल्याला ह्या समुद्रकिनारी पाहायला मिळत आहेत.
समुद्रकिनारी मस्त मौज मजा करून आम्ही परत आमच्या होमस्टेमध्ये गेलो. आता चांगलीच भूकही लागली होती.
आजचा आपला मुक्काम हा निवती बंदर इथल्या ओशन वाईब्समध्ये आहे आणि खास काकूंच्या हातचा चविष्ट पदार्थ खाण्याचा मोह आम्हाला टाळला जात नाही. सो त्यांचं स्पेशालिटी असणारा बांगडा कटलेट आज आम्हाला खायला मिळणार आहे.
आज आपण बनवणार आहोत बांगडा कटलेट. बॉईल केलेल्या बांगड्याचं मांस, चिरलेला कांदा, टोमॅटो, अंड्याचा बोळ, हे आता सगळं एकत्र केलं आणि आता गोळे करून रव्यात बुडवून ते फ्राय करणार आहोत.
आजच्या रात्रीचे जेवण तर खूपच खास असणार होते. काका काकूंनी आमच्यासाठी स्पेशल कोकणी बेत केला होता. ह्या बांगडा कटलेटची रेसिपी पाहूनच खूप छान वाटत होते. किचनमध्ये हे बांगडा कटलेट फ्राय होत होते तर किनाऱ्याच्या बाजूला ह्या नारळाच्या करवंट्या पेटवल्या जात होत्या आणि अजून एक स्पेशल डिशची तयारी चालू होती, ते म्हणजे निखाऱ्यावरचा बांगडा.
आजच्या आपल्या या मुक्कामामध्ये निवती बंदर ह्या गावामध्ये आपण एक वेगळी डिश ट्राय करतोय बरं का. हे निवती बंदर गाव हे मच्छीमारांचं गाव म्हणून ओळखलं जातं. तर रात्री जेव्हा बोटी मासेमारी करण्यासाठी खूप आतमध्ये समुद्रामध्ये जातात तेव्हा त्यांना सकाळी परत यावं लागतं. ह्या मधल्या वेळामध्ये त्यांना जेव्हा भूक लागत असायची तेव्हा ते हे असे निखाऱ्यावरती पकडलेले मासे भाजायचे आणि तेच त्या बोटीवरती खायचे. आणि आपण जर बघितलं तर या निखाऱ्यावरती त्याला तेल न लावताही छान व्यवस्थित त्याला पाणी सुटलंय आणि उत्तम प्रकारे तो बांगडा भाजला गेलाय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या समुद्र किनाऱ्यावरती लाटांची गाज ऐकत आम्ही ही डिश इथं तयार करतोय.
आजचं डिनर खरंच खूप खास आहे, कारण की निवती बंदरला आम्ही राहायला आहोत आणि डिनर आम्हाला अक्षरशः समुद्रकिनारी करण्याचा चान्स मिळालेला आहे. त्याच्यामध्ये जेवणही खूप सुंदर बहारदार असं आहे. स्टार्टरमध्ये आपण आत्ता जी रेसिपी बघितली ते बांगडा कटलेट आहे. त्याचबरोबर फिशरमनची रेसिपी, हे निखाऱ्यावरचे बांगडे हे आपण टेस्ट करणार आहोत. कच्च्या केळीच्या काप आहेत, त्याचे फ्राईज आहेत हे, आणि कच्च्या केळीची भाजी आहे. त्याचबरोबर डाळ भात, सोलकढी, सॅलेड, पापड, लोणचं, मस्त मजा येणार आहे.
किनाऱ्याच्या बाजूला बसूनच आम्ही ह्या स्वादिष्ट जेवणाचा आनंद घेतला. मुख्य म्हणजे काका काकू अगदी आपुलकीने हे जेवण वाढत होते, त्यामुळे अगदी घरासारखा फील इथे येत होता.
केळीचे काप पण छान झालेले आहेत. सुप्रभात मंडळी, निवती बंदरच्या या सुंदर समुद्र किनाऱ्यावर बसून आम्ही आजचा हा चहा घेतोय. या बाजूला आमचं हे होमस्टे आहे आणि समोर निळाशार समुद्रामधून ह्या पांढऱ्या शुभ्र लाटा किनाऱ्यावर येऊन धडकतायत. मागच्या बाजूला हा हिरवागार डोंगर आहे आणि हे संपूर्ण निसर्ग चित्र खूपच सुंदर दिसतंय.
सकाळच्या ह्या प्रसन्न वातावरणात समुद्रकिनारा हा अजूनच छान वाटत असतो. पूर्वेकडून येणाऱ्या सूर्याच्या किरणांमुळे समुद्राच्या पांढऱ्या शुभ्र लाटा अजूनच जास्त चमकत असतात. सगळ्या वातावरणात एक वेगळेच चैतन्य असते, त्यामुळे सकाळच्या वेळी समुद्रकिनाऱ्यावर फिरायची मजाच वेगळी असते.
निवती बंदरच्या ह्या समुद्रकिनाऱ्यावरती माशांचा लिलाव सुद्धा चालतो आणि त्याचाच अनुभव घेण्यासाठी आम्ही ह्या बंदराकडे निघालो. लिलाव करणारी व्यक्ती सुरुवातीची रक्कम सांगत होती आणि मासे खरेदी करायला आलेले विक्रेते ही आपापली बोली सांगत होते.
400, 450, 450, 450, 500 रुपये, 500, 500, 500.
आता आज आम्ही कोकणातला एक वेगळा आणि भन्नाट अनुभव घेणार होतो. खूप वर्षांपासून आमची राहिलेली एक इच्छा आज आम्ही पूर्ण करणार होतो.
तर चला मंडळी, आता आपण कोकणातल्या एका आगळ्या वेगळ्या सफरीसाठी निघणार आहोत. आत्ता आपण उभे आहोत ते या निवती बंदरवरती, जिथून ही बोट निघणार आहे आणि आपण ह्या खोल समुद्रातले टोटल 11 पॉईंट या बोटीने बघणार आहोत. त्याच्यामध्ये Nivati rocks, Nivati light house, golden rock, kille Nivati समुद्रकिनारा असे टोटल 11 पॉईंट्स आपल्याला या सफरीमध्ये पाहायचे आहेत. मजा येणार आहे, त्यामुळे चला आपण आपल्या सफरीला सुरुवात करूयात.
खोल समुद्रात दूरवर खडकांवर असलेल्या एका निसर्गरम्य लाईट हाऊसची सफर करायला आता आपण निघालो आहोत. आमच्या बोटीने निवती बंदर समुद्रकिनारा सोडला आणि आमचा समुद्रातला प्रवास चालू झाला. साधारण 8-10 किलोमीटरचा प्रवास करून आम्हाला लाईट हाऊस पर्यंत पोहोचायचे होते.
तर चला मंडळी, निवती बंदर सोडून आता आपण आपल्या बोट सफरीला सुरुवात केलेली आहे आणि कोकणाचा हा इतका सुंदर नजारा आम्ही याच्या आधी कधीच पाहिला नव्हता. निळशार पाणी आहे, मागच्या बाजूला आहे हिरवेगार डोंगर, त्या बाजूला निवतीचे गोल्डन रॉक्स दिसत आहेत आणि या बाजूला हा निवती बंदरचा समुद्र किनारा. आता जशी जशी आपली बोट पुढे चालली आहे तसे तसे हे निवती रॉक्स आणि लाईट हाऊस आपल्याला दिसायला चालू झालंय. मित्रांनो, आपण आता साधारण 1 तासांचा हा बोटीचा प्रवास करून ह्या नवीन लाईट हाऊस पर्यंत आलोय. माझ्या मागं तुम्ही पाहताय ते आहे नवीन लाईट हाऊस. आत्ता आपण पोचलोय निवती लाईट हाऊसच्या बाजूलाच असलेल्या या छोट्याशा बेटाजवळ. ह्याला सिगल बेट असंही म्हणतात. ह्या बेटाची अजून एक कथा आहे बरं का. ह्या बेटावर जे सिगल पक्षी घरटी करतात तर त्यांची घरटी ही औषधी समजली जातात, म्हणून पूर्वी बऱ्याच प्रमाणावरती त्या घरट्यांची तस्करी सुद्धा केली जायची. आता आपण निघालो आहोत ते ओल्ड लाईट हाऊस आणि न्यू लाईट हाऊस पाहायला.
इथे या समुद्रात 2 लाईट हाऊस आहेत. हे मागच्या बाजूला खडकांवर असलेले जुने लाईट हाऊस पोर्तुगीजांनी बांधले आहे आणि ते आता वापरत नाही.
तर समोरच्या ह्या कोळंबीच्या आकाराच्या खडकांवर नवीन लाईट हाऊस आहे, जे आजही वापरात आहे. समुद्रात प्रवास करणाऱ्या जहाजांना आणि होड्यांना दिशा दाखवण्याचे काम हे दीपगृह करत असतात. ह्या दीपगृहासाठी काम करणारे कर्मचारी इथेच त्यांच्या ड्युटीच्या दिवसांप्रमाणे ह्या बेटावरच राहतात.
चला, येताय का माझ्यासोबत लाईट हाऊसला?
आत्ता आपण ह्या मधल्या दोन डोंगरांच्या मधून चाललोय. थ्रिलिंग एक्सपिरियन्स आहे. बोट अशी हिंदकळतीये आणि छान नजारे आपल्याला इथं पाहायला मिळतात.
ह्या दोन खडकांच्या मधून जेव्हा आपली बोट जात असते तेव्हा अगदी एखाद्या हॉलिवूडच्या सिनेमासारखाच फील येत असतो. इथे आपल्याला अजून एक नैसर्गिक चमत्कार पाहायला मिळतो. जेव्हा भरती असते आणि समुद्र खवळलेला असतो तेव्हा ह्या खडकात नैसर्गिकरित्या तयार झालेल्या या होलमधून पाणी हे कारंजासारखे असे वर उडते आणि ह्यालाच म्हातारीची चूळ असं म्हणतात. आपल्या बोट सफरमधला हा पॉइंट तर खूपच जबरदस्त आहे. इथे या खडकांमधून आतल्या एका अरुंद पट्ट्यात आपल्याला नेले जाते. पण हे पाहायला जितकं छान वाटतं तेवढाच हा थरारक अनुभव असतो.
ह्या बोट सफरीमध्ये ह्या बोटीत बसून आपण हा समुद्राचा आणि लाईट हाऊसचा नजारा तर पाहिलाच आहे. आता चला ड्रोन उडवूयात आणि ड्रोन मधून हे सर्व कसं दिसतंय हे पाहूयात.
चलो, bye bye Nivati light house.
Nivati light house पाहून आपली बोट आता पुन्हा एकदा किनाऱ्याच्या दिशेने चालली आहे. आपण आता किल्ले निवतीचे गोल्डन रॉक्स आणि त्याच्या बाजूला असणारे सुंदर समुद्र किनारे पाहणार आहोत. आपल्या या बोट सफरीच्या पुढच्या पॉइंटला आपण आलोय. माझ्या मागं तुम्ही बघताय ते आहे kille nivati समुद्र किनाऱ्याच्या जवळचे गोल्डन रॉक्स. ह्या खडकांवरती जेव्हा सूर्यकिरण पडतात तेव्हा हे खडक हे गोल्डन कलरने अक्षरशः चमकून जातात.
पांढऱ्या शुभ्र रेतीचा हा किनारा अतिशय निसर्गरम्य आहे. किनाऱ्यावर असलेल्या खडकांमुळे आणि मागच्या या हिरव्यागार डोंगरामुळे ह्या kille nivati समुद्र किनाऱ्याचे सौंदर्य अजूनच खुलून जाते. 3 तासांची ही जबरदस्त आणि निसर्गरम्य बोट सफर करून आम्ही पुन्हा एकदा निवती बंदरला आलो. ह्या संपूर्ण सफरचे एका संपूर्ण बोटीचे साधारण 5000 रुपये घेतात, ज्यात 10 जण बसू शकतात आणि त्यात हे समोर दिसणारे सर्व पॉइंट्स आपल्याला दाखवले जातात. शक्यतो तिथे पोहोचण्याआधीच तुम्ही या नंबरवर कॉल करून ही सफर बुक करून ठेवू शकता.
बोट सफर करून दुपारी आम्ही आता ह्या निवती बंदर समुद्र किनाऱ्यावरती आलोय.
आणि या संपूर्ण समुद्र किनाऱ्यावरती आम्ही सोडलं तर अक्षरशः कोणीच नाहीये, त्यामुळे ह्या बीचची संपूर्ण मजा आम्हाला घेता येते. निवती बंदरच्या ह्या ओशियन वाईब्स होमस्टेमध्ये आम्ही कालपासून राहिलोय, तर कालपासून आम्हाला अस्सल कोकणी आणि मालवणी पदार्थांची चव चाखायला मिळतीये. आजच्या या दुपारच्या जेवणामध्ये तर एक वेगळा पदार्थ आम्हाला आलेला आहे. केळीच्या पानांमध्ये आणि हिरव्या मिरचीच्या ठेच्यामध्ये बनवलेला हा सुरमई फ्राय, त्याचबरोबर सुरमई मसाला आणि प्रॉन्स करी असा एकदम झकास मेनू आहे. आणि या ठिकाणचे वैशिष्ट्य म्हणजे इथे मागच्याच बाजूला बंदर आहे आणि समुद्रातले ताजे मासे बंदरामध्ये येतात आणि लगेच ते फ्राय करून आपल्या ताटामध्ये सर्व केले जातात.
दुपारचे जेवण करून आणि ओशियन वाईब्समधून चेकआउट करून आम्ही खवणे किनाऱ्याकडे निघालो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ह्याच वेंगुर्ला तालुक्यात अजून एक निसर्गरम्य समुद्रकिनारा आहे, तो म्हणजे हा खवणे समुद्रकिनारा. ह्या ठिकाणाचे वैशिष्ट्य म्हणजे इथे मागच्या बाजूला सुंदर असे कांदळवन आहे आणि तिथे आपण हे असे कायाकिंग सुद्धा करू शकतो. त्यामुळेच आमच्या ह्या निवतीच्या सहलीत आम्ही हे ठिकाण सुद्धा समाविष्ट केले होते.
खूप दिवस झालं आम्ही या खवणे कायाकिंगबद्दल सोशल मीडियामध्ये ऐकत होतो, पण आज नेमका या खवणेच्या या खाडीमधल्या कायाकिंग करण्याचा योग आलेला आहे. अगदी केरळालाही लाजवतील असे ह्या कांदळवनाचे व्ह्यूज आपल्याला इथं पाहायला मिळतात. तर आम्हीही चौघजण हे कायाक ट्राय करणार आहोत, मजा येईल. चला.
अगदी दाट कांदळवनाची आणि नारळाची झाडे आणि मध्ये हे शांत पाणी आणि त्यात ह्या निसर्गरम्य ठिकाणी आपण कायाकिंग करत असतो.
आम्ही आता या कांदळवनाच्या या जंगलामध्ये आलोय. खारफुटीचं जंगल असंही त्याला म्हणतात. सगळ्या चारही बाजूला हे कांदळवनाची झाडं आपल्याला दिसत आहेत आणि त्याच्यामधून आम्ही कायाकिंग करत पुढं पुढं चाललोय. एक वेगळाच अनुभव इथं आम्हाला घेता येतोय.
इथूनच हा सूर्यास्ताचा सुंदर नजारा सुद्धा दिसत होता. एक तास हा सुंदर आणि भन्नाट अनुभव घेऊन आम्ही परत किनाऱ्यावर आलो.
नुकतंच आम्ही या खवणे इथल्या बॅकवॉटरमधल्या कांदळवनामध्ये कायाकिंग सफारी करून आलो. विराज दादाच्या मदतीने आम्हाला खूपच मजा आली. या कांदळवनाच्या भोवतीने आम्ही संपूर्ण फेरी मारून आलो आणि हे सगळं विश्व आम्हाला या कांदळवनाचं या कायाकिंगमधून पाहता आलं. तुम्ही पण जर कायाकिंग करण्यासाठी खवणे इथे येणार असाल तर विराज दादाला या नंबरवर कॉल करून नक्की या.
आमच्या ह्या 3 दिवसांच्या कोकण सहलीत आम्हाला खऱ्या अर्थाने कोकण पाहायला आणि अनुभवायला मिळाला. ह्या सहलीतल्या पहिल्या दिवशीचा देवबाग तारकर्लीचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर तोही जरूर पहा. आणि त्याचबरोबर तुम्हालाही आमच्याबरोबर कोकणातल्या, महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्राबाहेरच्या ट्रिप्स करायच्या असतील तर आमच्या ह्या swarajya tourismच्या Instagram पेजला सुद्धा फॉलो करून ठेवा. आता एक सर्वात महत्त्वाचा भाग, ह्या संपूर्ण सहलीचा खर्च किती येतो? आम्ही ही सहल देवबाग आणि nivati या दोन्ही ठिकाणांची मिळून केली. म्हणजे एक दिवस देवबागला मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी निवतीला.
जर तुम्ही फक्त निवतीला मुक्काम करणार असाल तर हा साधारण असा खर्च येऊ शकतो. आणि जर तुम्ही देवबाग आणि nivati या दोन्ही ठिकाणी स्टे करणार असाल तर तो खर्च हा असा येईल. हा साधारण अंदाजे खर्च आहे, तुमच्या सोयीनुसार हा खर्च वेगळा असू शकतो. तर मंडळी, तुम्हाला आमची ही निवतीची सहल आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि पर्यटनाचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या ह्या Chetan Mahindrakar यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपल्या ह्या चॅनलवर तुम्हाला पर्यटनाचे भरपूर व्हिडिओज पाहायला मिळतील. तर चला मंडळी, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.